नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव शेतकरी. मित्रांनो, शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणलं जातं. तो जगाचा अन्नदाता आहे. परंतु शेतकऱ्याची, सामान्य शेतकऱ्याची अवस्था किती बिकट असते याच कथेच्या माध्यमातून सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. मित्रांनो, कथेचं नाव शेतकरी. आमच्या हॉटेलवर पायजमा शर्ट घातलेला माणूस आला होता. पेहराव पाहून मला ते शेतकरी आहेत हे सांगणं गरजेचं नव्हतं. काउंटरला आले आणि म्हणाले, मटण ताट कितीला आहे? मी म्हटलं 250 रुपयात. आणि चिकन ताट? मी म्हटलं 180ला. तो माणूस जरा वेळ बाहेर जाऊन आला आणि म्हणाला, नुसता रस्सा आणि भाकरी देता का? हो म्हटलं, देतो की. त्याची एकूणच हालचाल पाहून माणूस काहीतरी टेन्शनमध्ये असावा किंवा बचत करत असावा असं मला वाटलं. 2 भाकरी आणि रस्सा द्या ते म्हटले. मी रस्सा आणि भाकरी भरायला लागल्यावर मला खूपच अस्वस्थ वाटलं. मी त्याबरोबर मटणाची प्लेट पण दिली. ते पाहून त्या माणसानं मला मटणाची प्लेट नको आहे, अहो माझ्याकडे एवढे पैसेच नाहीत असे ते म्हटले. मी म्हटलं नसू द्या ना, घ्या. त्यांनी त्या मटणाच्या प्लेटला अजिबात हातच लावला नाही. मला माघारी घेऊन जायला भाग पडलं. मी त्यांना परत रस्सा मागितल्यावर रश्श्यात मटणाचे पीस घालून दिले अन त्यांना म्हटलं, या रश्श्यातले पीस आहेत. त्याला वाटलं ते त्या रश्श्यातले पीस आहेत म्हणून त्याने ते खाल्ले. जेवण करून बडीशेप घेताना मग त्यांना मी विचारलं. मी म्हटलं, कुठल्या आहात, काय करता? त्यांनी गावचं नाव सांगितलं आणि म्हटलं, भाजी विकायला आलो होतो. म्हटलं भाजी चांगल्या रेटमध्ये जाईल, पण 1200 रुपये आले. भूक लागली म्हणून मागच्या 2 हॉटेलावर विचारलं तर एका हॉटेलवर शाकाहारी जेवणाची थाळी 120 रुपयाला सांगितली, पण तसलं पनीर बिनीर खाऊ वाटत नाही. मी त्यांना वरण भात मागितला तर ते म्हटले 60 रुपये. तुम्ही 2 भाकरी रस्सा 50 रुपयात देतो म्हटला म्हणून जेवायला बसलोय. अहो 200 आणि 300 रुपयाचं जेवण जेवायला घालवायला तेवढं पैसे नाही त्या शेतकऱ्याकडं. दिवाळी आली या, आता पोरं मोठाली झाले ती कॉलेजला जाते ती या, त्याला लयच खर्च आहे बघा.
या वाचलेल्या 200 रुपयात माझं 2-3 दिवसाचं पेट्रोल भागल, कुठं खर्च करत बसता? मी म्हटलं, येत जावा, कधी वाटेल तवा. तवा ते बाबा हसलं आणि म्हणालं, आव आता कवा 2 महिन्याने आमची मटणाची गाठ पाडायची बघा. असं म्हणून ते बाबा बाहेर गेले आणि गाडीला अडकवलेल्या पिशवीतून 2 भाजीच्या पेंड्या आणि 4 कोंबडीची अंडी आणून काउंटरवर ठेवली. मी त्यांना पैसे किती झाले ते सांगा म्हटल्यावर ते म्हणाले, काय राव साहेब, मी नको म्हटलं तर तुम्ही मला मटण रश्श्यातून आणून दिलं की, मला माहिती नाही वय. अहो शेतकरी आहे आम्ही, नुसतं कोंब फुटलं तर त्याला धान येईल का नाही ही ओळखणारी माणसं आम्ही. तुम्ही माझ्या पोटात 2 घास घातल्यात तर आम्ही तुम्हाला 4 घास घालू. फक्त शेतकऱ्याला अजून या जगानं ओळखलं नाही बघा. खरंच शेतकरी वाचला आणि टिकला तरच हे जग वाचेल. अजून वेळ गेलेली नाही, शेतकरी वाचवा, नाहीतर पैसा आणि वाळू खायची वेळ लोकांवर आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद, धन्यवाद.